नांदेडकरांच्या सेवेमध्ये श्याम पाटील कल्याणकर यांचे शिवकृपा कृषी सेवा केंद्र आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाऊसाहेब महाराज पावडे, बी आर कदम, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड, प्रशांत अण्णा तिडके पाटील, नगरसेवक मनपा नांदेड, रावसाहेब कल्याणकर, माणिक पावडे, माधव कल्याणकर यासह अनेकांची उपस्थिती होती. सर्वांनी श्याम पाटील कल्याणकर यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जयभवानी चौक येथे आपले शिवकर शिवकृपा कृषी सेवा केंद्र यांचे आज उद्घाटन झालेलं आहे. आणि जे आमचे श्याम रावसाहेब कल्याणकर यांनी जे आज आयोजक, या दुकानचे आयोजक, कृषी सेवा केंद्राचे आयोजक आहे आणि हे दुकान म्हणजे शेतकऱ्याला जवळ पडण्यासारखं आहे आजूबाजूच्या खे ग्रामीणच्या गावाला. याच्यामुळं ही आज या उद्घाटन प्रसंगी मी श्याम कल्याणकर आणि यांच्या परिवारांना शुभेच्छा देतो पुढच्या कार्यास.
नमस्कार, सर्व नांदेडकरांना मी एक सांगू इच्छितो की आम्ही आज एक नवीन प्रतिष्ठानची सुरुवात केली आहे, ज्याचं नाव आहे शिवकृपा कृषी सेवा केंद्र, पूर्णा रोड, जयभवानी चौक, नांदेड. तर आज आपल्या या ठिकाणी तर सर्व प्रकारचे शेतीसाठी लागणारे उपयोगी प्रोडक्ट्स जसे की कीटकनाशक, बी बियाणे आणि सर्व प्रकारचे खते. तर आज याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की हे एक वीडनाशक आहे. जसं की तणनाशक याला आपण म्हणतो की आपल्या ऊसामध्ये असेल, आपल्या गव्हामध्ये असेल, जे काही तण येतं ते तण आपल्याला थांबवण्यासाठी आणि जास्तीत जास्त उत्पन्न देण्यासाठी हे आपण औषधं उपयोगी करू शकतो. तसेच त्याप्रमाणे हे आपल्याकडे एक नागार्जुना कंपनीचे ट्रस्ट नावाचे एक औषधी आहे, जे की आपल्या आळीसाठी आपण उपयोगी करतो, जे की सोयाबीन असेल, हरभरा असेल इत्यादी जे काही पिकं आहेत त्या सर्वांसाठी हे आपण वापरू शकतो.
आणि त्याप्रकारे हे जे आपल्याकडे आहेत, जे की बायोचे प्रोडक्ट्स आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण टॉनिक म्हणतो आपण, जे की आपल्या पूर्णपणे पिकाची वाढ होण्यासाठी त्याच्यासाठी जे काय आपल्याला अमिनो ॲसिड्स लागतात ते अमिनो ॲसिड्स आपल्याला या औषधापासून पूर्णपणे दिले जातील. त्यासाठी आपल्या पिकाला खूप चांगला उपयोग होईल. मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की अवश्य आपण एकदा आपल्या शिवकृपा कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या आणि आपल्या शेतीसाठी लागणारं जे काही साहित्य असेल त्याचा आम्ही आपल्याला पूर्णपणे सल्ला चांगला देऊ आणि आपल्या पिकामध्ये चांगली चांगली वाढ होईल आणि त्याप्रमाणे आपला उपयोगी खूप काही आपल्यासाठी आहे सर्व काही.